नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार लाभ. आतापर्यंत 70 लाख शेतकऱ्यांची शेतकरी ओळख क्रमांकासाठी नोंदणी पूर्ण झालेली आहे. याच्यामुळे या शेतकऱ्यांना पीक विमा, अनुदान किंवा पीक कर्ज, इतर शासनाच्या योजनेचा लाभ थेट मिळण्याची शक्यता आहे, कारण की यांनी फार्मर ID हा काढलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी फार्मर ID काढला पाहिजे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. 70 लाख शेतकऱ्यांची शेतकरी ओळख क्रमांकासाठी नोंदणी पूर्ण झालेली आहे. फार्मर ID काढायला जवळच्या नागरी सुविधा केंद्र म्हणजे CSC सेंटरला भेट द्या असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पुढे पाहूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, रब्बी हंगामातील पीक नोंदणीसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. 2 मार्च 2025 पर्यंत याची अंतिम मुदत आहे. होय, 2 मार्च 2025 रब्बी हंगाम सहाय्यक स्तरावरील पीक पाहणीसाठी ही अंतिम मुदत. कृषी क्षेत्रातील सर्व योजनेच्या लाभाकरता पीक नोंदणी बंधनकारक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तसेच पीक विमा, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकांची नोंद, पीक कर्ज, Agristack अंतर्गत सर्व योजनेचा लाभ या ठिकाणी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. या सर्व योजनेचा लाभ उचलायचा असेल तर रब्बी हंगामातील पीक नोंदणी सहाय्यक यांच्यामार्फत 2 मार्च आधी करून घ्या असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर ई पीक पाहणी DCS समृद्ध शेतीचा हा डिजिटल पाया असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.